श्रीगोंदा तालुक्यातील चोराचीवाडी आणि अधोरेवाडी येथील सुळवस्ती आणि साळुंके वस्तीवरील नागरिक घोड कॅनलवर लोखंडी पूल मंजूर व्हावा या मागणीसाठी गेल्या 20 वर्षांपासून पाठपुरावा करीत आहेत. मात्र त्यांची दखल घ्यायला तालुक्यातील नेते मंडळींना वेळ नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. चोराचीवाडी आणि अधोरेवाडी या गावांमधील दोन वाड्यांच्या जवळून घोडचा कॅनल गेला आहे. या दोन्ही वाड्यांमध्ये एकूण 70 ते 80 घरं असून त्यामुळे येथील नागरिकांना आणि शाळकरी विद्यार्थ्यांना गावामध्ये येण्यासाठी कॅनलच्या खालून असलेल्या मोरीमधून मार्ग काढावा लागतो. मात्र कॅनलला पाणी आल्यास आणि पावसाळ्यात या रस्त्यावरून शाळकरी मुले, महिलांना चिखलातून वाट काढावी लागते. हा पूल अरुंद असल्यानं त्याखाली पाणी साचलेलं असतं, तर पूल हा जीर्ण झाल्यानं ये जा करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. कॅनलला पाणी आल्यावर काही विद्यार्थ्यांना शाळा बुडवावी लागते, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान देखील होते. नुकताच नागपंचमी सण असल्यानं गावामध्ये महिला देवदर्शनाला जात असताना त्यांना देखील या चिखलातूनच वाट काढावी लागली. यावेळी स्थानिक महिलांनी S9 चॅनलशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
हेमलता दादासाहेब लोंढे, राहणार चोराचीवाडी. आम्हाला नळाच्या पलीकडे जायला यायला खूप त्रास होतो. कॅनलला पाणी आल्यावर पुलाची मागणी दादांनी करावी अशी नम्रतेची विनंती आहे. मुलं शाळेत कसे जायचे यायचे ही फार अवघड. सकाळी शाळेत गेल्यावर संध्याकाळी कसे घरी यायचे, रानावनात कसं जायचं, काय करायचं ही समजत नाही कॅनलला पाणी आलं.
मी सीमा शंकर सूळ. माझी एकच विनंती आहे की आम्हाला एक पूल करून द्या. तुम्ही आमची अडचण एवढीच समजून घ्या. आमची लहान लहान मुलं आहेत. आम्ही एकतर धनगर समाजाचे आहोत. आमची मुलांनी आज जर शाळेत नाही गेलं तर त्यांनी काय बकरी वळायची का काय करायचं हे तुम्हीच सांगा. आम्हाला एक पूल द्या. आम्हाला फक्त एवढीच मागणी तुमच्याकडे तुम्हाला आमची.
मी समीक्षा सूळ. आम्हाला सणासुदीला जायचं म्हणल्या मोरीच्या पलीकडून जावे लागते. मोरीत जास्त चिखल असल्यामुळे आम्हाला जाता येत नाही. तरी माझी एवढीच विनंती आहे आमदार साहेबांना की त्यांनी एक लोखंडी पूल आम्हाला मंजूर करून द्यावा.
मी सुजाता साळुंके, राहणार चोराचीवाडी. आज पंचमीचा सण आहे, पण जायचं कसं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जर जायचं म्हटलं तर चिखलातून जायचं. बरं ठीक आहे, आम्ही जाऊ, पण आमची मुलं कधी कशी जाणार? जर गेले तर चिखलात पडतील किंवा काय होईल. शाळेत पण जावंच लागतं, पण अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने पण आम्हाला सहभाग घेता येत नाही. जास्त करून महिला पण येत नाहीत का तर इथं खराब आहे, रस्ता खराब आहे म्हणून. मग एवढंच आम्हाला, आमची एवढीच विनंती की आमदार साहेबांना की आम्हाला एक पूल करून द्यावा म्हणून.
या संदर्भात माहिती देताना शिवसेनेचे नेते संतोष शिंदे यांनी सांगितले की गेल्या 20 वर्षांपासून ग्रामपंचायत आणि नागरिक या पुलासाठी आजी माजी आमदार, माजी खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. त्या संदर्भात ग्रामपंचायतीचा ठराव, मुख्याध्यापकांचे पत्र देखील दिले आहे. मात्र कुणीही निधी उपलब्ध करून दिला नाही, तसेच दखल घेतली नाही. तर या संदर्भात घोड पाटबंधारे विभाग मढे वडगाव यांना देखील कॅनलवर पुलासाठी मंजुरीचं पत्र दिलं असून त्याची दखलही घेत नाहीत. विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान, महिलांना होणारा त्रास थांबवण्यासाठी या घोडवर एक लोखंडी पूल बांधण्यासाठी प्रयत्न करावे आणि निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा स्थानिक महिलांनी शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन मोठं आंदोलन छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सरपंचपती मनीषा संतोष शिंदे.
आज या ठिकाणी घोड कॅनलवरती लोखंडी पुलाची मागणी प्रत्येक वर्षी म्हणजे 15-20 वर्षापूर्वीसुद्धा माननीय तालुक्याचे आमदार बबनरावजी पाचपुते दादा या ठिकाणी येऊन नारळ फोडण्याचा कार्यक्रम केला होता. परंतु अनेक 20 वर्षापासून पाठपुरावा आम्ही सलगपणे करत आहोत. खासदार साहेबांना बी यापूर्वी निवडून आल्यानंतर सुजयदादा विखे यांना एक महिन्यापूर्वीच एक निवडून आल्यानंतर एक महिन्यानंतर स्वतः शाळेचे दाखले, मुख्याध्यापकाचं पत्र, इथल्या रहिवाशांचे दाखले, ग्रामसभेचे ठराव सर्व काही दिलं. परंतु आतापर्यंत कुठल्याही नेत्याने आम्हाला या ठिकाणी निधी कुठंही उपलब्ध करून दिला नाही. आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा कुठला एवढा निधी उपलब्ध नाही. आमच्याकडे 15 वित्त आयोगामधून आता आपण आम्ही 3,60,000 रुपये सर्व सदस्यांच्या वतीने 3,60,000 रुपये पुलासाठी टाकले आहेत. परंतु या पुलाला खर्च कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये अंदाजे आहे. त्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त निधी आणि बबनराव पाचपुते साहेबांना विनंती आहे आमची की या सर्व महिला भगिनींच्या वतीने सुद्धा विनंती आहे दादाला अशी करतो की आमदार निधीतून दादांनी आम्हाला या पुलासाठी कमीत कमी या दोन्ही गावाचा प्रश्न मिटेल असे आम्ही दोन्ही गावांना लई मिळून निधी मागत नाही, परंतु 5-5 लाख दादांनी आतापर्यंत गावाला दिलेला, आजरवाडीला दिलेला आहे. परंतु या पुलासाठी खरोखर म्हणजे जीवनामरणाचा प्रश्न आहे. शेतकरी लहान लहान बाळांना शाळेत जर यायचं म्हणलं तर भरपूर पाणी आलं तर शाळा बुडवावं लागते. विद्यार्थ्यांना जर अंगणवाडीत जाणारे मुलं आहेत, जर आताच पाया जर भक्कम यांचा झाला नाही तर पुढे शिक्षण घेणार कसे? मग या शिक्षण न घेतल्याने वेगळ्या मार्गाला मुलं व्हायला जाऊ नये म्हणून यासाठी दादांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे. जे आता नवीन खासदार झालेत निलेश लंके साहेब यांना सुद्धा आमची विनंती आहे की त्यांनी ह्याच्यामध्ये थोडंफार लक्ष घालून त्वरित लवकरात लवकर पूल होई तर लोखंडी पूल व्हावे. आणि इरिगेशननी सुद्धा आम्ही पुलाला जे पाठपुरावा वर्ष 2 वर्षापासून एक परवानगी मागत आहे त्यांना लोखंडी पुलासाठी, त्यांनी सुद्धा आणि आम्हाला परवानगी कुठल्या पद्धतीने दिली नाही, टाळाटाळ करतात. आम्हाला ते सुद्धा परवानगी मिळावे, नाही आम्ही भेटला तर कुठल्या तरी आम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि काहीतरी वेगळंच भूमिका या ठिकाणी एक तर कॅनलमध्ये घ्यावं लागेल, नाही तर कुकडी धरणं आंदोलन कुकडी कार्यालयावरती करावं लागेल. त्याच्याशिवाय आता आम्हाला कुठला पर्याय उरला नाही. अन्यथा जर आमचं एखादं लेकरू बाळ बाया माणूस जर सरपट कुठल्या अन्य रीतीने जर गेलं तर याला पूर्ण जबाबदार कोण राहील याचा प्रश्न पडतो. आणि आज लेकरू जर गावामध्ये गेलं तर घरापर्यंत येत नाही, महिलांना काळजी वाटते की मोरी खालून लेकरू यायचं, कसं येणार माझं लेकरू घरी, ही असं व्हायला नको आणि अनुचित प्रकार घडायला नको. यासाठी आम्हाला लवकरात लवकर एक लोखंडी पूल त्वरित या ठिकाणी खासदार साहेबांनी म्हणा, आमदार साहेबांनी म्हणा, यांनी या ठिकाणी द्यावे. आणि कारण आम्ही त्यांचे कधीही उपकार विसरणार नाही. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी आम्हाला त्वरित लोखंडी पूल या ठिकाणी मंजूर करून देण्याची विनंती करावी. एक 8-15 दिवसामध्ये मी हात जोडून सर्व आणि ग्रामपंचायतीच्या वतीने, चोराचीवाडी ग्रामस्थांच्या वतीने दोन्ही नेत्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.